बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये बच्चू कडूंनी बारा वाजता रेल रोको आंदोलनाची घोषणा केली होती. या घोषणेनंतर आपण पाहू शकतो बच्चू कडूंचे काही कार्यकर्ते रेल्वे रुळावर आलेले आहे. नागपूर मुंबई हा जो रेल्वे मार्ग आहे या मार्गावर त्यांचे कार्यकर्ते आहे आणि रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आहे. भाऊ, काय सांगाल, आपण रेल रोको रेल रोकोला सुरुवात केली आहे, काय सांगाल?
रेल रोकाची जे घोषणा केली होती आम्ही, ते घोषणा आम्ही हेच केली होती का आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही रेल रोके सुद्धा करू. बोलल्याप्रमाणे सगळं करू, फक्त देवाभाऊच बोलल्याप्रमाणे काहीच करत नाही. सकाळी वेगळे बोलते, संध्याकाळी वेगळे बोलते. शेतकऱ्यासाठी त्यांना वेळ नाही. अजूनपर्यंत आमचं साधं पाणी बंद केलं, आमचे लाईट बंद केले. अरे हे काय, आम्ही काय पाकिस्तानात राहतो काय? आम्ही तर भारतातच राहत आहे ना. म्हणून आमच्या मागण्या पुऱ्या करावं हेच बोलतो आणि अशाच जागोजागी आम्ही आता जाम करणार आहे.
आपण पाहू शकतो आंदोलक आक्रमक झालेले आहे. त्यांनी हातामध्ये रेल्वे मधलं जे पिना आहे ते काढून सुद्धा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या मागण्या तातडीने मान्य कराव्या, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.